नमस्कार मित्रांनो, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री N Chandrababu Naidu यांच्या एका वक्तव्याने खळबळ उडाली. प्रसिद्ध व्यंकटेश्वरा स्वामी मंदिरामध्ये देण्यात येणाऱ्या लाडूंच्या प्रसादामध्ये चरबी आणि माशाच्या तेलाचा वापर केला जात आहे असा खळबळजनक दावा N Chandrababu Naidu यांनी केला. तसेच N Chandrababu Naidu यांनी आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री YS Jagmohan Reddy यांच्या काळामध्ये लाडूंसाठी जे रॉ मटेरियल प्रोव्हाइड केलं जातं त्यामध्ये निकृष्ट दर्जाचे घटक वापरल्याचा आरोपही केलेला होता. यानंतर TTD म्हणजेच तिरुमला तिरुपती देवस्थानचे कार्यकारी अधिकारी जे श्यामला राव यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेत हे सांगितलं की लॅब रिपोर्टवरून हे कन्फर्म झालेलं आहे की प्रसादामध्ये वापरण्यात येणाऱ्या तुपामध्ये चरबी तसेच अन्य निकृष्ट दर्जाचे घटक समाविष्ट होते. या भेसळयुक्त तूप प्रोव्हाइड करणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता प्रसादाचं पावित्र्य आणि शुद्धता पुन्हा एकदा पुनर्स्थापित करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची केंद्र सरकारने पण गंभीर दखल घेतलेली आहे. त्यानंतर त्यांनी आंध्र प्रदेश सरकारला या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल लवकरात लवकर सबमिट करावा अशा सूचना केलेल्या आहेत. तसेच माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं की प्रसाद वितरणाच्या ठिकाणी संस्थेनेच एक प्रयोगशाळा उभारून प्रसादाची गुणवत्ता आणि शुद्धता तपासावी. देशातीलच नव्हे तर जगभरातील करोडो लोकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या तिरुमला देवस्थानच्या प्रसादाची अशी विटंबना ज्या कोणी केलेली आहे त्या दोषींवरती लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि कुठल्याही देवस्थानाबाबत भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी खबरदारी घेण्यात यावी. धन्यवाद.